बफर गावातील लोकांना दिले पक्षी पालनाचे धडे. बफर गावातील लोकांना शेती आधारित जोड व्यवसाय म्हणून नुकतेच पेंच व्याघ्र प्रकल्पातील सिल्लोरी येथील अमलतास येथे पक्षीपालन बाबत प्रशिक्षण कार्यशाळेचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. वन विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. पेंच व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक डॉक्टर किशोर मानकर यांच्या पुढाकाराने व त्यांच्या कल्पनेतूनच अमलतास सिल्लारी या ठिकाणी बफर गावातील लोकांना शेती आधारित जोड व्यवसायाबद्दल पक्षीपालनबाबत प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर पवन शिंदे, पशुधन विकास अधिकारी, बदक पैदास केंद्र वडसा यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी सरपंच पिपरिया प्रवीण उईके व वनपरिक्षेत्र अधिकारी पवनी एनी जयेश तायडे हे प्रामुख्याने हजर होते. यावेळी वाघोली, पिपरिया, खापा, तुयापार, घोटी, साले, सिल्लारी या गावातील नागरिक हजर होते. पेंच प्रतिष्ठान अंतर्गत सदर उपजीविका योजना राबवण्यात येणार आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.